मार्ग ठरला, मुक्काम ठरला, गाड्या तयार केल्या, समाजानं माणूस सोडला नाही. जरांगे आजही वजीर उडवतील, पण यावेळी मुंबई सोपी नसेल हेही लक्षात घ्या. एकोणतीस ऑगस्ट मनोज जरांगे पुन्हा मुंबई गाठणार. आझाद मैदान जाम करायचे तोपर्यंत जोपर्यंत सरकार नमणार नाही. मार्ग ठरलाय, व्यूहरचना आखली गेली, पण शक्यता आहेत आंदोलन चिघळण्याची. अगोदर जरांगेंच्या आंदोलनाचे टप्पे समजून घेऊया. सुरुवात झाली जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी या छोट्याशा गावातून. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ही तारीख जरांगे यांच्या आयुष्यात आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात महत्त्वाची ठरली. याच दिवशी त्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाने राज्यकर्त्यांच्या गोटात खळबळ उडवली. उपोषणाला बसलेले जरांगे साधा पांढरा शर्ट, पांढरी टोपी, कोणतीही चमक धमक नाही, पण मागणी एकच, मराठ्यांना कुणबी दाखवून ओबीसी कोट्यात आरक्षण. मराठवाड्यापुरती लिमिटेड असणारी मागणी ज्यावेळी लाठीचार्ज झाला अंतरवाली सराटीमध्ये त्यावेळी राज्यभराची बनली. सुरुवातीला राज्य सरकारने दुर्लक्ष केलं, पण काही तासातच परिस्थिती वेगळी झाली, कारण जरांगे यांच्या आंदोलनावर पोलिसांनी केलेली लाठीमाराची कारवाई. महाराष्ट्रभर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. सोशल मीडियावरून ते व्हिडिओ फिरले आणि लगेचच जरांगे साधा कार्यकर्ता राहिला नाही, तो मराठा समाजाचा चेहरा बनला. शरद पवार गेले, ट्विस्ट आला, राजकीय ट्विस्ट आला, कारण जो विषय वर्षानुवर्ष वेगवेगळे नेते हाताळत होते पण तोडगा निघत नव्हता, त्याला अचानकच एक गावकरी माणूस आगीसारखी पेटवून गेला आणि मराठ्यांना आरक्षणासाठी मराठा नेता मिळाला. जरांगे मॅनेज होतील अशा चर्चा सुरू राहिल्या. कधी जरांगे पवारांचा माणूस तर कधी शिंदेंचा, अशा चर्चा पेरल्या गेल्या. इथून जरांगे यांच्या प्रवासाला वेग आला. राजकारणातले मोठमोठे नेते त्यांच्या भेटीसाठी धडपडू लागले. सरकारकडून आश्वासनं दिली गेली, पण जरांगे सहज पटतील असे नव्हते. ते एक एकदा सांगून लागले, लांब खेचू नका, लिखित द्या, नाहीतर आम्ही थांबणार नाही. ही भाषा महाराष्ट्राच्या ग्रामीण माणसाला लगेच भिडली, कारण ते पोरकट भाषण न करता थेट मुद्द्याला हात घालत होते. समोर आमदार असो, खासदार असो किंवा मंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो, जे काही चर्चा होतील त्या लाईव्ह होतील, सगळे मीडियाचे कॅमेरे सुरू आणि जरांगे हा माणूस राज्यकर्त्यांशी बोलत होता. फडणवीस, अजित पवार यांचे नाव घेऊन ओपनली नडणारा चेहरा म्हणून जरांगे यांचा उदय झाला तो आजपर्यंत. जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तिघांनी वेगवेगळ्या टप्प्यांवर जरांगेंना शांत करण्याचा प्रयत्न केला, पर्यायी मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा जरांगे म्हणाले होते, तुम्ही आम्हाला थांबवायला आलात पण समाजाने तुम्हालाच थांबवायचं ठरवलं तर? हा संवाद माध्यमातून पसरला आणि महाराष्ट्रातली राजकीय समीकरणं बिघडली. संपूर्ण टाइमलाईन बघितले तर ऑगस्ट दोन हजार तेवीसला जालना आंदोलन सुरू, पोलीस कारवाई, जरांगे महाराष्ट्रभर प्रसिद्ध. सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार तेवीस सरकारच्या आश्वासनांवर उपोषण स्थगित, पण आंदोलन काय. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस जरांगे यांनी गावोगावी जाऊन सभा घेतल्या, सरकार फसवतोय असा सूर लावला.
जानेवारी दोन हजार चोवीस मुंबईच्या आझाद मैदानांवर मोठा मोर्चा होणार होता. जरांगेंचा आवाज महाराष्ट्रभर गुंजला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत प्रत्येक पक्षानं मराठा आरक्षणावर भूमिका घ्यावी अशी जरांगेंची मागणी आणि जरांगे थेट किंगमेकर झाले नाहीत, पण त्यांचा प्रभाव उमेदवारांच्या निवडीवर, प्रचाराच्या भाषेवर ठळकपणे दिसला. जरांगे यांची स्टाईल वेगळी होती. त्यांनी कधी स्वतःला नेता म्हणून मिरवलं नाही, पण पत्रकार परिषदेतून, सभा मेळाव्यातून त्यांची भाषा थेट लोकांच्या मनात शिरली. राजकारणी फसवे असतात, पण मी समाजाचा माणूस आहे असं ते पुन्हा सांगत राहिले. आणि खरी गंमत म्हणजे अनेक जुन्या नेत्यांपेक्षा लोकांना त्यांच्यावर जास्त विश्वास वाटू लागला. जरांगे यांच्या उपोषणाच्या वेळी काही पक्षांचे नेते त्यांच्या तंबूत गेले. त्यांनी पाणी पिण्याचा आग्रह केला तेव्हा जरांगेंनी म्हटलं, तुमच्या हातचं पाणी प्यायचं असतं तर आम्हाला उपोषणाची वेळच आली नसती. हा किस्सा गावोगावी पोहोचला आणि लोकांमध्ये जरांगे यांचं वेगळं चित्र उभं राहिलं, हा खरा लढवय्या म्हणून. गेल्या वर्षी वाशीवरून परत फिरताना सरकारने खेळ केला असं लोकांना वाटत होतं. यंदा जरांगे परत फिरले तर त्यांचा विश्वासच उडेल, म्हणून ते स्वतःही आगीतून चालायला तयार आहेत. कारण समर्थकांच्या मनातला प्रश्न आधीच उभा राहिलाय, पाटील आता तरी मुंबई गाठणार का? एकोणतीस ऑगस्टच्या मोर्चासाठी जरांगे महाराष्ट्रभर मोर्चेबांधणी करतायत. तालुका तालुक्यातल्या बैठकीत त्यांचा सूर एकच, अठ्ठावन्न लाख मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत, आता सरकारला अजून पुरावा काय हवाय? आम्ही कुणाचं आरक्षण हिसकावून घेत नाही, आमचं आम्हाला हवंय, हा थेट प्रश्न आहे आणि याचं उत्तर सरकारकडे नाही. आता जरांगे यांच्या भाषणात एक वेगळाच राजकीय ट्विस्ट दिसतोय. ते लोकांना थेट विचारतात, मुंबईकरांनी ठरवावं चूक आमची आहे की सरकारची? आता जरांगे यांचं आंदोलन अनेक कारणांमुळे महाराष्ट्र सरकारसाठी चिंतेचं कारण ठरू शकतं. पहिलं म्हणजे निवडणुकीच्या वर्षात मराठा समाजाचा रोष भाजप शिवसेना युतीसाठी महागात पडू शकतो, तेही मुंबईत. दुसरं म्हणजे गेल्या आंदोलनात जरांगे यांचे उपोषण आणि लाखोंच्या गर्दीमुळे सरकारला माघार घ्यावी लागली होती. तिसरे म्हणजे जर सरकारने यावेळीही मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलन लांब आणि उग्र होऊ शकतं. म्हणजे जरांगे केवळ आरक्षणाची मागणी पुन्हा चर्चेत आणत नाही, तर सरकारला जरांगे माणसांना अजून मैदान सोडलेलं नाही हे दाखवून देतात. मराठवाडा क्षेत्रातील आठ लोकसभा मतदारसंघांमध्ये जरांगे यांच्या आंदोलनाचा मोठा प्रभाव दिसून आला होता. त्यांच्या विरोधामुळे बीजेपी आणि विशेषतः शिवसेना सोबतच एनसीपी उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. विशेषतः परभणी आणि बीड मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टर निर्णायक ठरला. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आणि त्यांच्या प्रभावामुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालांवरती थेट परिणाम झालेला आहे. त्यांच्या पुढील पावलांवरती सर्वांचंच लक्ष लागलंय. यातला आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे जरांगे यांची वैयक्तिक ताकद. सरकारने अनेकदा त्यांना एकटं पाडायचा प्रयत्न केलाय, पण समाज त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलाय, हेच त्यांचं खरं बळ.
मी भीत नाही, समाज सोबत आहे असं ते म्हणतात आणि ते खरंच आहे. मराठा तरुण आता म्हणतोय की आरक्षण दिल्याशिवाय कुणाचंही ऐकणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्री असोत किंवा मग दिल्लीतील नेते असो, सर्वांच्यावरच दबाव वाढत चाललेला आहे. मराठा समाज सुद्धा कदाचित एवढी एकच आणि शेवटची वेळ असेल की जरांगेंना साथ देईल. गेल्या दीड दोन वर्षांपासून मनोज जरांगेंच्या मागे समाज उभा राहतोय. जरांगेंसमोर नेते येतात, प्रतिष्ठित लोक येतात, कायदे देतात, आम्ही आज निकाल देऊ, आम्ही उद्या निर्णय घेऊ अशा पद्धतीच्या भूमिका घेतात. जरांगेंनी उभं केलेल्या आंदोलनामध्ये प्रत्येक मराठा समाजाचा व्यक्तीचा वेळ त्या आंदोलनामध्ये गेलेला असतो. त्यामुळे यावेळी मुंबईतून फिरताना हाताशी काही घेऊनच यावं, नाहीतर हा विषय सोडून द्यावा, ही सुद्धा एकाच मराठा समाजाची दुसरी बाजू आहे. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.